मद्यप्राशन किती धोक्याचं आहे आणि नशेत कोण काही करेल याचा नेम नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका तरुणानं नशेमध्ये काचेच्या फुटलेल्या बाटलीनं स्वतःचा हात कापून घेण्याचा प्रयत्न केला. रक्तबंबाळ अवस्थेत त्याला तेथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. परमेश्वर मोहन जाधव, वय बावीस, राहणार कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर असे या जखमी तरुणाचे नाव आहे. यातील जखमी तरुणाला दारूचे व्यसन आहे. नशेत आपण काय करतोय याचे त्याला भान नसल्याने हा प्रकार घडल्याचे सांगण्यात आले. रविवारी रात्री त्याने नशापान केले होते. रात्री बारा नंतर त्याने नशेमध्ये बडबडत फुटलेल्या बाटलीनं स्वतःचा हात कापण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याचा हात रक्तबंबाळ झाला. या प्रकारानं जागी झालेल्या नातलग घाबरले. तशाच अवस्थेत त्याचा मित्र ऋषिकेश याने सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले. येथे तातडीने त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले. तो शुद्धीवर असल्याचे सांगण्यात आले.